नागपुरात पोलिसांनी एका सायकल चोर टोळीला अटक केली आहे. नागपूरच्या मनीष नगर भागात एका सायकल चोरीची तक्रार पोलिसांकडे आली. या चोरीचा तपास करताना पोलिसांनी एका मुलाची चौकशी केली आणि या चौकशीनंतर शहरातील सायकल चोरीचा पर्दाफाश झाला. पण पोलिसांच्या हाती जे चोर सापडले ते पाहून पोलिसांनाही धक्काच बसला.
वय वर्ष 7 ते 12 म्हणजे खेळण्या बागडण्याचं वय. मात्र याच वयोगटातील मुलांनी शहरातील विविध भागातून सायकल चोरल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. त्यामुळे एकूण सामाजिक प्रश्न तर मोठा निर्माण झालेलाच आहे, त्याचबरोबर या वयोगटातील मुलांकडे ते कोणासोबत वावरतात, कुठे जातात याकडे प्रत्येकाने कटाक्षाने लक्ष देण्याची गरज सुद्धा दिसून येत आहे.
तर ज्या वयात मुळाक्षरं गिरवायची त्या वयात ही मुलं चोरीच्या मार्गाला लागली होती आणि त्यामागचं कारणही धक्कादायक होतं.
ही चारही मुलं गरीब कुटुंबातील, त्यांपैकी काही जणांचे आई वडील नाही तर काही जण आपल्या नातेवाईकांसोबत राहायचे. एकाच शाळेत शिकत असलेले हे चौघेही एकत्रच दांडी मारायचे. हॉटेल बाहेरील चमचमीत पदार्थ पाहून ते खावेसे त्यांच्यापैकी काही जणांना वाटत, तर पानटपरीवरील काही खाद्यपदार्थही काही जणांना आकर्षित करत. त्याकरताच त्यांना पैशाची गरज होती आणि सायकल चोरीचा उद्योग त्यांनी सुरू केला आणि बाजारपेठ आणि शिकवणी वर्गाच्या बाहेरील सायकली ते चोरू लागले.
तर चोरलेल्या सायकली विकण्यातही या मुलांचा हातखंडा होता. अगदी कवडीमोल भावात 200 ते 500 रुपयात त्यांनी या चोरलेल्या सायकली विकल्यात. चोरीच्या या सायकली विकण्यासाठी ते इमोशनल ड्रामा करून ग्राहकांना बरोबर पटवायचे.
सुमारे 10 ते 20 हजार रुपये किमतीच्या चोरलेल्या या सायकली ते थापा मारत अगदी कवडीमोल भावात विकायचे. कधी आई आजीची तब्येत बिघडली तर कधी कुटुंबातील सदस्याच्या उपचाराकरता पैसे हवेत असे सांगत ते समोरच्याला सायकली विकायचे, तर कधी अभ्यासाकरता पुस्तके विकत घ्यायची आहे असे सांगत सुद्धा त्यांनी काही सायकली विकल्याची माहिती पुढे येते आहे.
तर पोलिसांनी समुपदेशन करून या मुलांना सोडून दिलंय. 7 ते 12 वर्ष वयोगटातील मुलांना काही समजत नाही म्हणून अनेकदा चुकांकडे पालक त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतात. खरं तर अगदीच कोवळं बालमन असलेलं वय, त्यामुळे या वयात त्यांच्याशी आस्थेनं सातत्यानं संवाद साधण्याची गरज आहे.